नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. बिल्डर आणि त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या विरोधात जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार, भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांचा निर्धार. उपोषणाचा तिसरा दिवस. कल्याण पश्चिमेतील चिकणघर येथील शांतीदूत सोसायटीच्या पुनर्विकास करण्याचे काम
म्हाडाने एका बिल्डरला दिले आहे. गेल्या अनेक वर्षापासून बिल्डरने पुनर्विकास केलेला नसल्याने रहिवाशांची फसवणूक झाली आहे. जोपर्यंत बिल्डर आणि त्याला साथ देणाऱ्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी केला आहे. माजी आमदार पवार हे डीसीपी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. काल त्यांना मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक, भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे फोन आले. उपोषण मागे घेण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी केले होते. मात्र जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहण्याच्या मागणीवर माजी आमदार पवार हे ठाम आहेत.
आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. कालच्या दिवसभरामध्ये किमान राज्याचे मंत्री बावनकुळे साहेब, बी जे पीचे प्रदेशाध्यक्ष रवीदादा चव्हाण आणि मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक पळसकर या तिघांचे आंदोलनाच्या संदर्भातली चौकशी करण्याकरता फोन आले. रवींद्रदादा चव्हाणांनी आवाहन केलं की तुम्ही उपोषण मागे घ्या, पण आमची ठाम भूमिका आहे, जोपर्यंत आरोपींवरती गुन्हा दाखल होत नाही, मी ज्यांच्यावरती आरोप केलेले आहेत, बिल्डर आहेत, त्याचे पार्टनर आहेत किंवा बिल्डरला साथ देणारे आमच्या शांतिदूतचे जुने कमिटी मेंबर आणि पदाधिकारी आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला तर निश्चितपणे पर्दाफाश होणार आहे की यांना ओ अटक करू नये म्हणून म्हणणारे जे लोक आहेत त्यांचे काही हात बरबटलेत की काय, हे निश्चितपणे या चौकशीमधून, या अटकेमधून पुढे येणार आहे. म्हणून त्यांना वाचवण्याकरता अनेकजण प्रयत्न करत आहेत. म्हणून आम्ही ठाम भूमिका आम्ही घेऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत यांना यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, एफ आय आर होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.